महाराष्ट्रातील ख्यातनाम इतिहास संशोधक आणि आमचे मित्र इंद्रजीत सावंत यांना कोणा एका भिक्षुकानं जीवे मारण्याची किंवा मारहाण करण्याची धमकी दिली आहे. या धमकी आम्हाला नेहमी येत असतात, पण नाव सांगून कोणी धमकी देत नाही. त्या यानं नाव सांगून धमकी दिलेली आहे. तेव्हा त्याला मी एवढंच सांगतो की एवढी हिंमत असेल ना तर इंद्रजीत सावंतच्या केसाला धक्का फक्त लावून दाखवा, मग पुढचं आपण बघू काय करायचं ते. मोगलाई लागली का पेशवाई आली आहे? फडणवीस आले म्हणजे पेशवाई नाही आली. फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्याचं कारण त्यांच्याकडे बहुमत आहे. आम्ही लोकशाही मानतो म्हणून फडणवीसांना आम्ही मुख्यमंत्री मानतो. फडणवीस काही पेशवे आहेत म्हणून नाही मुख्यमंत्री मानत त्यांना आम्ही. त्यांच्या पाठीमागं आमदारांचं बहुमत आहे म्हणून ते मुख्यमंत्री आहेत. पण त्यांना मुख्यमंत्री पदाला आम्ही कोण नाही म्हणले, पण त्यांच्या नावाचा त्यांच्या जातीचा वापर करून जर तुम्ही विद्वान माणसांना दम देणार असाल, दमदाटी करणार असाल, मारामारीची गोष्ट बोलणार असाल तर मग तुम्ही कातील आलात एवढाच त्याचा अर्थ आहे. त्या ती कात कशी उतरायची हे आम्हा लोकांना सगळ्यांना चांगलं माहिती आहे. तर त्या वाटेला कशाला जाता? त्या वाटेला नका ना जाऊ. अहिंसेच्या पद्धतीनं मांडायची पद्धती, तर विचार स्वातंत्र्य आहे आपल्या देशात अजून. मांडा ना, तुम्हाला काय मांडायचं असेल ते, काय तुमचं म्हणणं असेल ते मांडा. पण छत्रपतींच्याबद्दलचा अवमान तुम्ही केलात तर तुम्ही हे लक्षातच ठेवा की बहुजन समाज ते कदापि मान्य करणार नाही. इंद्रजीत सावंत एकटे नाही, आम्ही 90% लोक एकत्र आहोत. या भ्रमातनं आता बाहेर पडा. झाले आता 10-12 वर्ष तुमची बघितली आम्ही कमती सगळ्या. आता बहुजन समाजाला आम्ही संघटित करतो आहोत आणि बघू आपण काय करायचं ते. तुम्ही मारा तर बघूया, मग बघू काय करायचं.